नमस्कार मंडळी, आज आपण उन्हाळा स्पेशल जिभेची चव वाढवणारी आणि पोटाला थंडावा देणारी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कैरी घेतली आहे, त्याची साल काढून घेतली आहे आणि आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, बी काढून टाकायचे आहे.
कैरीचे सर्व तुकडे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. त्यामध्ये घालूया थोडंसं पुदिना, चवीनुसार मीठ, जिरेपूड आणि तीन ते चार चमचे साखर घेतली आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरमध्ये छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे.
मिक्सरमध्ये बारीक फिरवून झालेलं आहे. आता आपण हे गाळणीने गाळून घेऊया, म्हणजे कैरीचे छोटे तुकडे राहिले असतील तर ते बाजूला काढता येतील. आता आपण यामध्ये घालूया थोडंसं थंडगार पाणी, सोबतच घालूया बर्फाचे तुकडे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही चाट मसाला आणि मिरपूडसुद्धा घालू शकता. इथे तयार आहे आपलं कैरीचं थंडगार असं सरबत, जिभेची चव वाढवणारं आणि पोटाला थंडावा देणारं, कारण यामध्ये आपण कैरी आणि पुदिनासुद्धा घातलेला आहे.
लिंबू
सरबत पिऊन कंटाळा आला असेल तर असं मस्त असं कैरीचं सरबत नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.